उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रशासनपदी प्रथमच महिला आयुक्त विराजमान झाल्यानंतर विशेषतः महिला वर्गाच्या हितासाठी काही विधायक घडेल अशा महिला वर्गाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मात्र उल्हासनगर कॅम्प नंबर तीन मधील कामगार रुग्णालयाच्या समोरील बॅरेक नंबर पाचशे पंचवीस सतनाम कॉलनी येथील सार्वजनिक शौचालयाची दुरावस्था मात्र महिलांची मोठ्या प्रमाणात कुचंबना करीत आहे. नादुरुस्त शौचालयामुळे येथील स्थानिक रहिवासी तसेच कामगार महिलांना अक्षरशः सार्वजनिक शौचालयात कापड लावून बसण्याची नामुष्की ओढावली आहे.
गण चार पाच वर्ष झाले ना, तेव्हापासून करू राहिलो आम्ही तसं.
काय त्रास आहे?
म्हणजे बराबर नाही ना, बाथरूम बसलं तर हा?
बाथरूमला बसलं तर वरतून पाणी पडतंय, परत अ, सफाई नाहीये, पाणी नाहीये. हा,
ते टेम्परवारी बोलतात, हात
हात जोडते.
हम्म?
जोडता बस आम्हाला निवडून आल्यानंतर मग ते काहीच नाही करत.
या
सफाई पण नाहीये त्याच्यामध्ये.
नाही का?
नाही.
बाहर से लेडीज लोग भी आती है, उन लोग को भी यहाँ पे बैठना पड़ता है, तकलीफ होती है, पानी नहीं रहता है, जो फिर यहाँ पे आजू बाजू में रहते वो लोग को परेशानी होती है, बास आता है, हमारे पानी भी इतना नहीं आता तो कि।
लड़की लोग भी है, वो भी जाने के लिए ये करते हैं, इतना गंदा रहता है बाथरूम, पानी नहीं है, ऊपर से पानी गिरता है.
छोटे बच्चे कैसे होते?
फिर.
तरीही याबाबत उल्हासनगर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या डोळ्यावरची झापडं उघडत नसल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे शहर महासचिव रमेश गायकवाड यांनी केला आहे.
आणि इकडं ह्या एरियामध्ये आम्ही गेली पाच वर्षाच्या वर झाले त्या शौचालयासाठी लोकांच्या एवढ्या समस्या आहेत. त्याच्याबद्दल दोन हजार एकवीसमध्ये मी रिपेरिंगचा अर्ज टाकला होता. त्याच्यावर रिपेरिंग झाली, तीन महिन्यात त्याला गळती झाली सिलिंगची, तीनच महिन्यात. जू जानेवारीमध्ये काम चालू झालं आणि जुलैमध्ये पावसाच्या ह्याच्यात गळती सुरू झाली सिलिंगची. सहा लाख नव्वद हजारचा निधी पास झाला होता. त्या पैशामध्ये यांनी काय केलं, महानगरपालिका ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं त्याच्यावरती माझा आक्षेप आहे. दुसरी गोष्ट, परत दोन वर्ष पण नाही झाली त्याला, महानगरपालिकाचे शौचालय रिपेअरिंग केल्यानंतर पूर्ण आता तुम्ही पाहिलंच असेल, लेडीज शौचालयाची दुरवस्था आहे, जेंट्स शौचालयामध्ये पडदे लावून अक्षरशः पन्न्या बांधून लोक शौचालयाला बसतायत. आता लाडक्या बहिणीची सरकारने आता योजना काढली होती, त्याच्यामध्ये बहिणीच्यासाठी एवढा सरकारला उफावा आला होता की आमच्या बहिणीसाठी आम्ही किती हे ते त्यांना काय निधी देऊन, हं? आणि आज त्या त्यांच्या बहिणी या सरकारच्या शौचालयामध्ये उघड्यावरती शौच करतात, त्यांना सुखसुविधा नाहीत, सिलिंग गळती, त्यांच्या अंगावर घाण पाणी पडतं, पाणी नाही, शौचालयामध्ये सफाई बरोबर नाही, तेव्हा सरकार जाती कुठं?